सुंदर असं दृश्य इथून दिसतंय, छान वाटतंय बघायला.
नंतर हा उपासाचा चिवडा आहे, वेफर्स आहे, फराळी चिवडा, मग हे काय?
फराळी चिवडा, वेफर्स.
समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणस्वा प्राणस्वा.
1.25 किलो,
1.25 किलो साबुदाणे, त्याला 800 ग्रॅम कूट आणि 0.75 किलो बटाटे.
हम तेरे प्यार में सारा आलम खो बैठे हैं.
का मस्त जेवा, आनंद लुटा आणि झोप काढा.
चला, लाल परीतून उतरल्या पर्यानो. बोला. कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून आज आम्ही पुण्याला निघालेलो आहोत. आम्ही आता कसं जाणार, काय जाणार ते सगळं पुढे मी सांगत राहीन. हे बॅग पॅक केली मी आणि रात्रभर इथे खूप पाऊस पडत होता, विजा देखील चमकत होत्या. आणि आम्ही आता कोणती गाडी वगैरे करून जाणार नाही आहे. दरवेळेला काय होतं, आम्ही गाडी करतो आणि जातो. तर ह्या वेळेला आम्ही असं ठरवलं तर बसने जाणार आहोत आणि बसने कसं जातोय काय हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Good morning. आता मी कशी बसणार?
मांडीवर.
पण काय खूप लगेच झालं, धन्यवाद. म्हटलं मी आली असती ब्लू डायमंड पर्यंत.
आम्हाला वाटलं चहा बी पाजा.
हो, नाही नाही नाही, चला वर, नाही तर अजून. चला आता प्रवासाला सुरुवात. कशा बसल्यात बघा आधी सगळ्या जणी. मुलींनो कम्फर्टेबल ना?
हाय.
चला आता मी आता आपल्या ह्या बसने जायचंय. बस आहे. काय आलं मीना? चला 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 चला,
झोपून जा स्वाती, झोपून.
बस थांबून ठेवली मीनाने, धन्यवाद. चला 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 चला
ज्योतीला फोन करा, ज्योतीला फोन.
मुलींनो, सुरुवात प्रवासाला. हे बघा, आई स्पेस बसा, मज्जा करा. सुरेखा, स्वाती, चला प्रवासाला सुरुवात. बोला.
गणपती बाप्पा.
चला प्रवासाला सुरुवात झालेली आहे. मस्त मुली कशा बसलेल्या आहेत बघा. उंदीर मामा की.
कोणत्या गाडीतून चाललोय ना ते पण माहित होते, त्यांचा पण एखादा फोटो घे.
हो हो, घेणार ना. तर तिकीट काढतोय आम्ही. किती आहे हो का तिकीट?
122.
टोटल किती झाले? 7 तिकीट.
चला महिलांना 122 हाफ तिकीट मध्ये महिला.
फक्त तिकीट सांभाळून ठेवा आपल्याला, नाही तर इकडे
तुझ्याकडे घे मीना, तुझ्याकडेच घे.
एका मैत्रिणीला खारघरवरून घेतोय. दिसते का उभी ती?
ठीक आहे.
आहे आहे आहे.
ग्रीनच्या मागेच उभी आहे.
हो बाई, तुझं भारी लक्ष.
हो ना, मग माझी मैत्रीण आहे ना ती.
हो हो, हा आली आली आली. त्या बघा त्या मॅडम उभे आहेत. हो हो, ग्रीन. घ्या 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 घ्या.
दोन्ही सिग्नल आहे, रेड पण सिग्नल आहे, ग्रीन Red green.
काय? या या, स्वागत स्वागत आहे, धन्यवाद. या या या, बसा मॅडम.
Good morning.
Good morning, good morning
तिथे नाही, तिथे नाही, तिथे त्यांची जागा आहे.
Jyoti, welcome welcome लालपरीमध्ये.
नमस्ते.
लालपरीमध्ये तुमचं स्वागत
नमस्ते.
चला आता बसा बसा.
आहे.
मीना बसली का सगळे? बसल्या ना सगळे? बस बस कल्पना, उभी नको राहू. कल्पना खाली बस. चला, कोणाला काय घ्यायचंय का मुलींनो? वाटाणे शेंगदाणे घ्यायचेत का कोणाला? पनवेल डेपो मध्ये आलेलो आहोत आम्ही आणि खूप छान प्रवास आमचा चालू आहे. आनंद घेतेस ना? ही छोटी आहे, ही छोटी आहे म्हणून हिला आम्ही सांगत असतो नेहमी वेळच्या वेळी. काय लागलं वगैरे तर सांगत जा, आम्ही लगेच तुला घेऊन देऊ. अच्छा अच्छा, तुमची बस भरलेली आहे. जरा सुरेखा
मला पण सेम टू सेम.
चॉकलेट.
दोन दोन, मी छोटी आहे ना, छोटी आहे ना म्हणून.
हो, दोन दोन घेतले चॉकलेट. चिकट चिकट आहे. आता नाश्ता करायचा आणि पुन्हा गाडीत येऊन बसायचं. किती वाजले आता? 10:15 वाजलेले आहेत. या गाडीतून आम्ही प्रवास करतोय लालपरीमधून. नाश्ता करायला आलो. भजी, समोसा, पॅटीस
मी तिच्याशी बोलत चालली.
इथे आहे, पाणीपुरी, शेवपुरी, भजी. कल्पना काय खायचं? काय खायचं बोल पटकन.
वडापाव.
सगळे घेईल ते खाऊया सगळ्यांनी मिळून जे खाऊ.
हो चालेल चालेल.
तुझी चॉईस, तुझी चॉईस आहे.
हो हो. पोहे उपमा,
कोणाला हवे आहे? पोहे उपमा.
पोहे उपमा. सगळ्यांचा आता नाश्ता चाललेला आहे. इकडे कल्पना मीना पण बसलेली आहे.
हा, आम्ही इथे नाश्ता करायला उतरलो, तर तिथे आम्ही बसची जी तिकीट होती ती दाखवली, तर 60 रुपयाचा उपमा होता, तर आम्हाला तो 30 रुपयाला मिळाला
चहा फ्री त्याच्यावर.
आणि चहा फ्री मिळाला. मध्ये फिरण्याचा फायदा म्हणजे असा की महिलांना 50% ऑफ, म्हणजे हाफ तिकीट मिळते आणि ती तिकीट जिथे त्या बस स्टॉपवर थांबवतात तिथे दाखवलं की तिथे पण आपल्याला डिस्काउंट मिळतो. तर आम्ही मग उपमा घेतला आणि चहा घेतला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मुलींनो, हे झालं का सगळं खाऊन? उपमा वगैरे मीना, झालं सगळं? का सांगला? ठीक आहे, प्रवासामध्ये असं काहीतरी होतच थोडं थोडं. तुझी पण काहीतरी गडबड झाली होती. मिस्टरांचं काय तुमच्या फोनाफोनी चाललेलं, आपण निघालो तेव्हा ते पर्सचं काय झालं होतं ते?
चुकून पर्स आलेली त्यांची
कशी चुकून आली? ते सकाळी वॉकला गेले होते, मग तुला ते सोडायला आले आणि मग
बॅगमध्ये टाकली. हा, तर मग त्यांनी पर्स हातात दिली तर मी बॅगमध्ये टाकली.
पर्स बॅगमध्ये टाकली आणि ती तशीच पुढे आली आणि ते गेले निघून. मग नंतर तिचं एवढं, अरे त्यांची पर्स आली, पर्स आली, एवढी गडबड झाली नंतर. पण तिने मग नंतर कोणीतरी आलं त्यांच्याजवळ दिली आणि आता पर्स त्यांच्यापर्यंत पोचले. बरं का, भाऊजींना बघत असतील ना ब्लॉग, तर ते बोलते की हिला किती अस्वस्थ झाली होती. आम्ही बोलत होतो राहू दे पर्स, पण ती बोलत होती नको नको, ते पर्स त्यांना दिलेली बरी, कशाला आपण ठेवायचं. अशी आमची गुणी सहेली आहे, मैत्रीण.
सगळ्यात छोटी.
तिला आम्ही छान शिकवलंय, तसं ट्रेन केलेलं आहे. आणि तू जे बोललीस नको त्यांचे पैसे त्यांना देऊन टाकू, ते पण आम्हाला आवडलं. प्राऊड आहे आम्ही तुझ्यावर. मस्त छान पावसाळी वातावरण झालेलं आहे सगळीकडे, पाऊस पण नाहीये. वातावरण असं ढगाळ आहे, गरम होतंय, पाऊस थांबलेला आहे. तर आम्हाला वाटत होतं सकाळी निघताना की भरपूर पाऊस असणार, पण पाऊस नाहीये. येईल मध्ये वाटतं असं पावसाळी वातावरण झालेलं आहे, मे बी मध्ये पाऊस पण लागेल, तर ते मी बरोबर तुमच्या बरोबर पुन्हा शेअर करेन. तर थोड्या वेळामध्ये स्टॉप येणार आहे, आम्ही आता बॅगा वगैरे काढून घेतो आणि उतरतो. तिथून पुढचा प्रवास आपला आता रिक्षाने करायचा. चला, लाल परीतून उतरल्या पर्यानो.
हे घे बॅग, घे बॅग घे.
आता आम्ही लाल परीतून उतरलेलो आहोत आणि आता रिक्षा पकडून जायचंय.
खाली आहे ना?
रिक्षाने जायचंय ना आता आपल्याला. गाडीने उतरलेलो आहोत.
ही बिल्डिंग आहे आणि 2-3 रिक्षा करण्यापेक्षा आम्ही एकच गाडी केली आणि सगळे आलो. अरे आतमध्ये गेल्या पण ना. अरे वा, 7th फ्लोअरला आलेलो आहोत.
बाप रे, दोन दरवाजे.
हो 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 हो,
या, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
स्वागतम स्वागतम.
अगं बाई गाडं. या मुली काय करताय? त्रास नाही ना दिला मुलींनी पुढे आल्यावर?
नाही नाही, अजिबात नाही काकू.
तुझ्याबरोबर लिफ्टने पुढे आल्या.
सिद्धेश कदम.
अच्छा, सिद्धेश कदम.
तिला माहिती आहे साईज मोठी आहे ना, दोन करावे दरवाजे.
दोन, हा.
हो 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 हो. सगळ्या जणी आता सगळे आपण फ्रेश होऊयात.
हो, आलो आलो.
हा,
हो, आता फ्रेश आहे, मग जेवण करूया.
पुढचा आता काय प्रोग्राम?
काय प्रोग्राम आता, काय आरामच की आनंद घ्यायचा.
आराम आणि मजा आणि पत्ते.
आणि मेन म्हणजे प्रवास चांगला झाला. घरी फोन चालू झाले, पोचले का पोचले का सगळ्या जणी इथे. मी ना सगळ्यांच्या घरी फोन चालू झालेत.
रुजुता आणि फोटो काढ ना, फोटो काढ, मला पाठव मला.
इथे बस असं बस,
हे खूप छान वाटतंय ना. अगं बाई, एक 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 पोज.
तू बस, मी काय असं बसून दिसणार.
कुठे गेला मैत्रिणी? एक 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 जणी. सगळ्यात बेस्ट व्ह्यू हा आहे, सुंदरच. या गॅलरीमधून खूपच सुंदर व्ह्यू दिसतोय. आमची एक मैत्रीण आली आहे, पण तिला घर सापडत नाही, बिल्डिंग सापडत नाहीये. ती सारखी फोन करते. तिला आणायला चाललोय आम्ही खाली. ती पुण्यामध्येच राहते, पण आम्ही एवढं मुंबईवरून इथे आल्यानंतर तिला आम्हाला भेटायची एवढी उत्सुकता झाली का ती लगेच दौडी दौडी आली. ह्याच रिक्षामध्ये आहे की काय? ती रिक्षा काय सोडणार नाही, बरोबर. हो हो हो, बरोबर जयूस, बघ आम्ही ओळखलं बरोबर. हा, welcome welcome. एवढी बॅग वगैरे घेऊन आले, मस्त फ्रुट्स घेऊन आली आहे. आमची मैत्रीण आली ग आम्हाला पुण्यातल्या पुण्यात भेटायला. हो जयू, आता तुझ्या सगळेजणी वाट बघतायत, आता बघ किती आनंद होईल. मग आमच्या वेळेस नाही गाणं बोलली.
हे बघ, या पिशवी द्या आमच्या हातात.
अगं बाई, अगं बाई, किती आनंद झाला.
बापरे, हो. ठेवलंय आता दूध गरम केलंय.
उतू गेलंय हे माझ्यामुळे नाही गेलंय.
उतू आता तू इथे उभी आहेस तर तुला समजलं नाही दूध उतू गेलंय ते?
नाही नाही ना, मी नव्हती ना म्हणूनच गेलंय.
ओके, नाही नाही, चालते चालते. आता फक्त राईस लावायचा आणि बाहेरून आपण लावला ना, आणि बाहेरून
लावला, राईस पण लावला. नॅपकिन बनवलं पाहिजे.
भाजी वगैरे काही चिकन वगैरे बाहेरून मागवलं. मस्त चिकन, तांदळाची भाकरी, कोशिंबीर, सगळ्या जणी जेवत आहेत. तुम्ही व्हेजवाल्या पण आहेत या दोघी.
नाही बा, हे पण हे बा इकडे आहे.
त्या नवीन वास्तूमध्ये आपण सगळे आलोत. हे बघा, इथे बघा, लाजू नका, मस्त जेवा, आनंद लुटा आणि झोप काढा.
बस आता ज्योती, तू आता एवढा शूट केला, आता जेवून घे.
गुन्हेबाळ.
गरम गरम चहा, चकली, भाकरवडी, अजून काय मुलींनो काय खायचंय अजून?
चिवडा बिस्किट, चिवडा बिस्किट इथंच हॉल्ट करतो.
रेड चिवडा.
खाण्याची मजा चालली आहे.
आणि करून करून बिस्किट मोनॅको.
कुरुम कुरुम बिस्किट. ही तर स्वतःच्या कॉफीच्याच नादामध्ये. मी काय बोलतेय.
एकदम भारी कॉफी.
संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, पाऊस येतोय आणि खूप सुंदर असं क्लायमेट झालेलं आहे इथे. वाव, सगळं असं फॉगी फॉगी वातावरण झालेलं आहे. 6 वाजलेले आहेत, थोडासा पाऊस पडतोय आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे. चहा कॉफी घेतली आम्ही आणि पुन्हा गप्पा मारतो. मैत्रिणी आल्यानंतर ना मी मोबाईल पण बाजूला ठेवून दिला. छान असं बोलत बसलो, जेवलो. प्राची, अरे वा, एकदम छान दिसतंय बाहेर पण एकदम, आणि आता तू पण छान दिसते तिथून. <laughs> झाला का चहा सगळ्यांचा? चहा चहा हो हो,
चहा झाला सर्वांचा. सगळे गप्पा मारत बसले छान.
चालेल, चल मी येते आतमध्ये.
ते आता संध्याकाळची.
हा, संध्याकाळची वेळ झालेली आहे. प्रत्येक जण प्रत्येक मध्ये बिझी आहेत, म्हणजे कोणाला हे बघ, हा छान वाटतंय.
बरं, तू असे छान छान व्हिडिओ काढते, त्याच्यामुळे सगळं म्हणजे आपल्याला परत बघायला मिळतं, ते छान वाटतं एकदम.
आणि आपण आहे ना हे व्हिडिओ नंतर बघायला ना खूप छान वाटतात. आता वाटतं घाई गडबडीत आपण सगळे गप्पा मारत बसतो, पण हे क्षण जर असे आनंदाने कॅमेरामध्ये टिपले ना तर खूप छान वाटतं बघायला.
बरोबर. खरंच खरंच खूप छान.
आता पण आपण कॉफी घेतल्यानंतर मला बाहेर आवाज यायला लागला म्हणून मी गॅलरीत गेली, भिजली पण मी गॅलरीत गेली, सगळं हे केलं आणि आता इथे आल्यावर बघते तर ह्या दोघींचं दिवाबत्ती करायचं काम चालू आहे आणि इकडे ह्या गप्पा मारतायत.
हो हो. पाऊस पडत होता ना.
म्हणजे ते सगळं ना आम्ही इथे लगेच ठेवलेलं आहे ह्या रूम मध्ये.
हो, एक लगेज रूम झाली आहे.
सगळ्या जणांनी बॅग ठेवली, म्हटलं इथेच आपला पसारा राहू दे.
लगेज रूम झाली आहे.
हा, आता इथे आपण दिवा लावूया.
आपण दिवा लावूया आता छान.
इथे दम सडाकचा गेम चाललेला आहे. हे या मस्ती करताय, चुप बसा, त्यांचं चाललंय ना. ही आमची टीम आहे, ही आमची टीम आहे आणि आम्ही त्यांना अक्षर दिले आणि ते करते.
अरे हा, मी तेच म्हटलं, धूमधडाका मला येत होतं, पण मी म्हटलं हिने असं सांगितलं म्हणजे हिंदी आहे शब्द.
तू असं मला कुठे बोलली नुसतं तू धूम.
धूमधडाका मला
प्यार में सारा आलम खो बैठे हैं, खो बैठे. पंछी से छुड़ा कर उसका घर तुम अपने घर पर ले आए.
संगीत देते.
एक प्यार का पिंजरा मन भाया, हम जी भर भर कर मुस्काए. जब प्यार हुआ उस पिंजरे से, वो कहने लगा आजाद रहो, हम कैसे भुलाए प्यार तेरा, तुम अपनी जुबान से ये ना कहो, अब तुम सा जहां में कोई नहीं है, हम तो तुम्हारे हो बैठे.
वा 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 वा, मस्त मस्त, खूप छान.
अरे काय करतोस खरंच?
Good morning. कालचाच ब्लॉग मी आज पुन्हा रिपीट करत आहे. कारण काय सकाळी ब्रेकफास्टची तयार
हा, ठीक आहे, मी नाही पाहिलेलं. माझ्या ह्याच्यात एक होतं पॅकेट, मी म्हटलं ते कोणाचं आहे.
काय चाललं? उपवास आहे, उपवास.
आज आमचा उपवास आहे, संध्याकाळी आम्ही गणपतीच्या दर्शनाला जाणार आहोत.
हा, आणि हे उपवासाचं काय प्राची, काय काय सांग बरं उपवासाचं.
चिक्की आहे,
हा,
हे सगळं सांगणार प्रॉपर एकदम.
कुठची चिक्की आहे ग? शेंगदाणा चिक्की आहे, ही मिक्स चिक्की आहे.
लोणावळ्याची चिकी, शेंगदाणा. हा हा, अरे वा.
त्याच्यानंतर हा उपासाचा चिवडा आहे,
ते देवाचं
फराळी चिवडा, वेफर्स, साबुदाणा चिवडा आहे तो.
वेफर्स आहे, फराळी चिवडा. मग हे काय ग? साबुदाणा, हा
हा,
मक्का साबुदाणा आहे.
साबुदाणा चिवडा. हे फ्रुट्स आहेत, हे
अरे वा वा वा, सुंदर.
ए प्राची आईच्या घरी आलोय सांग ना.
वेफर्स आहेत.
हा, अगं बाई, मी सांगितलं तिच्या घरी आलोय.
प्राची आईच्या घरी आलोय आम्ही.
आणि आम्ही आता काय करणार आहोत, आज दिवसभर उपवास पकडून संध्याकाळी गणपतीच्या दर्शनाला जाणार आहोत सगळ्या
दिवसभर
अच्छा, ओके.
मैत्रिणी मिळून.
उपवास करणार आहोत, इतकं सगळं खाऊन उपवास करणार आहोत, हे महत्वाचं आहे.
हो हो, नाही
ते
हा, झाडू ठेवा
नाही,
झाडू हातात ठेवा.
तुम्ही, झाडू ठेवा.
हे सगळं खायचंच आहे.
हा, आणि आमचा उपास आहे.
नाही नाही, आणि म्हणजे आम्ही आता हा ब्रेकफास्ट करत आहोत. सकाळचा आमचा चहा कॉफी प्रत्येकीची झालेली आहे.
हे आणि काय तिला
हा ब्रेकफास्ट चाललेला आहे.
नको आहे.
आणि जेवण काय, उपवासाची खिचडी.
दुपारचं खिचडी करणार आहोत, शेंगदाण्याची आमटी आणि
हिचं स्वातीचं काय चालतंय? हा,
तिला करायची गणपती.
उपवासाची खिचडी.
प्रसाद आम्ही बोलतोय ना. स्वाती दे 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 इकडे दे प्रसाद.
बोल.
ओ, डावा हात केला म्हणून तिने सांगितलं उजवा.
आणि कसला प्रसाद आहे हा स्वाती?
प्रसाद कसला?
प्रसाद कसला आहे?
गणपतीच्या कुठेतरी मुलं गेले गणपतीला म्हणून त्यांनी आणला.
आणि आज गणपतीच्या दिवशी त्यांनी खायला दिला.
दिला.
म्हणजे बघा आमच्या मैत्रिणी कशा, तिच्या मुलाने गणपतीला गेला होता, तिकडून गणपतीचा प्रसाद घेऊन आला आणि आज आम्ही इकडे येणार, तिने घेऊन आली आठवणीने.
गणपतीला गेले म्हणून आणला. मग
आणि आज संकष्टी आहे
कशात तिच्याकडे ते
म्हणून काय पाहिजे घे ना.
म्हणून तो सगळ्यांना प्रत्येकीला प्रसाद दिलेला आहे.
नको ठेवायचंय.
शेवटी काय आहे, एकत्र येणे आणि जास्त खाणे ही तरी जीवनाचा तत्वच आहे.
आणि एकत्र
त्याच्यामुळे आज आम्ही आवरणार वगैरे नाही आहे, व्यवस्थित खाणार आहे. फक्त एकच गोष्ट, मैत्रीण आहे आमची लाडाची कल्पना, ती काही खाणार नाही खाणार नाही असं म्हणती आहे, पण आम्ही तिला जबरदस्ती खायला लावणार आहोत.
तर आम्ही सकाळी साबुदाणे भिजत घातले होते, शेंगदाण्याचा कूट केला आणि मीना मॅडम आमच्या मस्त साबुदाणे हलवते. किती किलो साबुदाणे भिजत घातले होते मीना?
1.25 किलो.
1.25 किलो.
1.25 किलो साबुदाणे, त्याला 800 ग्रॅम कूट आणि 0.75 किलो बटाटे, मीठ, मिरची.
हा, म्हणजे एवढं सगळं प्रमाणात तिने हे केलं आणि तिने ती खिचडी बनवली आहे आणि छान अशा दोन पार्टमध्ये खिचडी बनवून घेतलेली आहे.
हां,
आणि ह्या गरम गरम हे बेसन बनवलेलं आहे. बेसन म्हणजे उपवासाचं असतं, हे उपवासाचं शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची वाटून घातली आणि फोडणीला देऊन असं छान असं उपवासाचं हे बेसन बनवलेलं आहे. त्याच्याबरोबर ही गरम गरम खिचडी, खिचडी मस्तच दिसते.
खिचडी मस्त झालेली आहे आता.
हा हा हा, खिचडी मस्त सुवास आला आहे.
सर्व जणांनी आता गरम गरम खिचडीवर ताव मारा.
खिचडीचा आस्वाद घ्या.
हो,
संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खिचडी आणि उपवासाचं बेसन.
खिचडीच्या शुभेच्छा.
उठवली तिला.
ओढणी ती म्हणे नाही जाते म्हणे.
काय ग, काय बोलते?
ती म्हणते बाप्पाला ठेवा खिचडी.
हा, ठेवा ना.
हा हा हा, आपण थोडंसं नैवेद्य दाखवू खिचडीचा.
या या.
चला सगळ्या जणींनी गरम गरम जेवून घ्या. जयूबाई भूक लागली का ग?
नाही.
जयू बेटा
हे बाप्पांना घेतलं का थोडं
काय
हा, आता किती गडबड चालली आहे ग सगळ्यांची, एखाद्या लहान मुलांच्या वर चाललंय.
नैवेद्य दाखवणार? लग्न अगदी लग्न घरी.
हा, देवाला आज नैवेद्य.
नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणस्वा प्राणस्वा प्राणस्वा, ओम प्राणस्वा प्राणस्वा.
भीती वाटते भाजायची, बाकी काही नाही.
ते पण आहे सगळीकडे. माझा मोबाईल.
सुंदर असा मेंढ्यांचा कळप चाललेला इथून दिसतोय, खूप छान दिसतंय. आणि एक सारखे लाईनशीर चाललेले आहेत एकाच्या पाठोपाठ एक. आणि तिथे मेंढपाळ पण उभा आहे. काय बोलतेस ज्योती?
जरी आपण पुण्यात आहोत पण बाजूला हिरवगार निसर्ग, डोंगर आणि ही घरं कॉन्क्रीटची मध्ये मध्ये डोकावून बघताना बघितली ना तर मन लुभावून जातं ना. ते बघ, तुला एका ठिकाणी शेती करणारे लोकांचे मध्ये मध्ये मार्किंग दिसतात, म्हणजे हे गावच असावं.
हा, मध्ये मध्ये दिसतायत. हा.
पण शेवटी आता कॉन्क्रिटीकरणामध्ये लोकांनी जागा विकल्यात, लोकांना परवडत नाही आहे, पैसे पाहिजे आहेत थोड्यांना, असं करून ते विक्री होऊन आता कॉन्क्रीटच्या मोठ्या मोठ्या हाय राईज बिल्डर्सना बांधकामं चालू झालेली आहे सगळं. पण शेवटी आपल्याला या झाडांना जोपासायला पाहिजेच पाहिजे, कंपल्शन पाहिजे थोडं, नाहीतर ही झाडं निघून गेली तर आपल्या जमिनीला कोण धरणार?
हम्म. हम्म.
कॉन्क्रीटची बिल्डिंग नाही धरू शकत, तिचं उलट वजन व्हायलंय पृथ्वीला. मग ती असे सगळे प्रकार घडून येते.
बरोबर 6 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी खाली राऊंड मारायला निघालेलो आहोत. पाऊस निघालो आणि इथे सुंदर गार्डन वगैरे मी ते सगळं तुम्हाला दाखवणारच आहे.
पडशील ना.
हळूहळू हे बघा, खूप पाऊस झालाय, पाणी साचलंय सगळीकडे असं.
विठ्ठल रुक्मिणी, विश्वेश्वर महादेव.
विठ्ठल रुक्मिणीचं इथे मंदिर आहे, छान इथे असं गार्डन आहे या सोसायटीमध्ये. आजचा काय काय मेनू आहे सांग बरं प्राची.
एक तर पहिला म्हणजे प्रसादाचा शिरा, दुसरं बुंदी रायता आणि तिसरं आहे आपला दम दिलेला बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
हां. हां. बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
हां.
खूप छान वाटलं कालपासून, आजचा दिवस खूप छान गेला मस्त प्राचीच्या घरी.
हो. अरे मला पण खूप छान वाटलं, सगळे आल्या आणि सगळ्यांनी एन्जॉय केला, खूप छान वाटलं.
खूप छान. गप्पा झाल्या का?
हो हो, झाल्या झाल्या.
चालू आहे, चालू आहे.
हो, घरच्यांचे फोन वगैरे सगळं झालं?
नाही ग, आम्ही नाही आता.
आज कोणीच फोन केलं नाही?
Vijaya's kitchen and Artचा पुलाव झाला का?
पुलाव नाही, बिर्याणी.
पुलाव चाल, बिर्याणी असला वास यायला लागला बिर्याणीचा.
हो.
आता आमच्या सगळ्यांना संकष्टी सोडायची घाई झाली.
उपवास आहे, उपवास आहे.
हो, पण संकष्टी सोडायची घाई झाली आता आम्हाला सगळ्यांना.
आपण देवाला नैवेद्य दाखवायचं आणि संकष्टी सोडायची. मुलींना आज काय खेळ वगैरे काही नाही?
आरती करायची आहे, आरती करायची, आरती
अच्छा,
करायचं
करायची, आरती करायची.
खेळ खेळायचे,
पत्ते वगैरे खेळ.
खेळू ना संध्याकाळी पत्ते.
खेळू खेळू काहीतरी. हा,
आता किती वेळ राहिला?
आरती पण करूया ना,
संध्याकाळीच ना.
हो.
नैवेद्य दाखवू, आरती करूया, जेवूया.
सगळं करूया, जेवूया मस्त.
ये, ये.
समर्पयामी.
हो, आहे आहे.
ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा. ओम ओम गणगणपते नमः, ओम गणपते नमः, ओम गणगणपते नमः.
2 दिवस कसं वाटलं प्राची? आता मीच विचारते, आम्हीच प्राचीकडे, प्राची बरोबर.
अरे एकदम मस्त वाटलं ना. मला तर एवढा आनंद झाला, माझ्या मैत्रिणी आल्या इथे, सगळं छान एन्जॉय केला मस्त, आम्ही छान वाटलं एकदम.
आणि सुरेखा झोपली.
हा, सुरेखा झोपली. स्वातीने लगेच कंप्लेंट केली, सुरेखा झोपली.
हो बोल ना.
आणि आम्हाला आमच्या रुटीन मधून खूप छान ब्रेक मिळाला. आमचे 2 दिवस खूप
थोडा ब्रेक मिळाला खरंच आहे.
मस्त. आणि मैत्रिणींबरोबर, फॅमिली बरोबर जातो आपण, पण
छान गेले, खूप खूप छान गेले.
हम्म.
फॅमिली बरोबर पण एन्जॉय असतोच, पण सगळ्यात जास्त मैत्रिणींबरोबर असतो, बरोबर ना?
आणि मैत्रिणींचा गुफ्तगू वेगळाच असतो, ती फॅमिली बरोबर होत नसते.
हो, मैत्रिणींमध्ये गुफ्तगू
फॅमिली बरोबर गेलं की घरच्यासारखं त्यांचं चावरत बसायला लागतं.
आणि
आणि आपला एन्जॉय बाजूलाच राहून जातो.
म्हणून आहे ना मैत्रिणी ह्या असाव्यात आणि असल्याच पाहिजे, प्रत्येकीला मैत्रिणी असल्याच पाहिजे.
असायलाच पाहिजे. आणि असूनच नाही नुसतं, म्हणजे ते असं एन्जॉय पण करायला पाहिजे सगळ्यांनी.
हा
जीवाला जीव लावणारे असावे.
तेच.
हो, मैत्रीला तर 25 वर्ष झाली.
हो हो हो, बरोबर.
हो.
सेलिब्रेशन करायला पाहिजे आता आपण.
म्हणजे खूप जुन्या मैत्रिणी आहोत, म्हणजे असं काही नाही, पण एकत्र आल्यानंतर खूप धमाल असते, मस्ती असते, खूप मजा करतो.
निसर्गाच्या घरी राहिलो,
मजा करतो,
आणि मेन म्हणजे सगळेजण वेल सेटल आहेत, सगळ्यांची मुलं वगैरे सगळे वेल सेटल आहेत.
हम्म.
त्यामुळे ना अजून आम्हाला एन्जॉय करायला
एन्जॉय करू शकतो.
खरं.
म्हणजे कोणालाही असं टेन्शन वगैरे काही नाहीये, बंधनं नाही आहेत, बरोबर.
बंधनं नाही आहे तसं.
आणि त्यामुळे आम्ही सगळे असे पिकनिक करतो, मस्त 2 दिवस येतो, फ्रेश होतो. आणि 2 दिवसामध्ये असा छोटा मोठा ब्लॉग केलेला आहे मी. आम्ही कसे आलो, कसं खाल्लं, कसं एन्जॉय केला, कसे गेम खेळले.
हम्म.
आणि सगळेच गेम रेकॉर्ड केले नाहीत आपण,
मस्त.
हा, ठीक आहे.
हां.
कारण थोडी आम्ही पण आमची पण प्रायव्हसी पण राखली थोडीशी.
बरोबर.
कॅमेरा बंद करून आम्ही छान गप्पा गोष्टी केल्या. प्रत्येक गोष्ट बरोबर ना शूट करायलाच पाहिजे असं नाही ना, बरोबर ना ज्योती?
हम्म.
हो, अगदी.
हो.
हा म्हणजे हा
थोड्या आठवणी अशाच स्मरणात राहण्यासारख्या ठेवायला पाहिजेत
बरं.
हा
फोटोग्राफ करून त्याच्या.
आणि मुख्य म्हणजे 2 दिवस मस्त एन्जॉय, घरात राहणं, गप्पा करणं, ह्याच्यात आम्ही खूप
हा आणि
हो, आपण मेन म्हणजे ह्या वेळेला कुठे
मस्त.
आणि
गेलो
हा, यावेळेस आम्ही
सुगरणींच्या हातचं
कुठेच गेलो हा,
कुठेही गेलो नाही,
खाणं,
घरात राहूनच
बरोबर.
मस्त.
धमाल केली एकदम.
हा.
सुगरण आहेत सगळ्या सुगरणींच्या हातचं खाणं, ते एक पण
हा
आणि हा
सुगरण म्हणजे
अनुभवायला मिळालं.
आमच्याकडे सगळ्या सुगरण आहेत हा, ही महत्वाची गोष्ट आहे.
आता
हो, म्हणून
हो, खरंच.
जास्त जर हे नसतं.
आता तुम्ही हा ब्लॉग बघा आणि आतापर्यंत जर तुम्ही सगळा ब्लॉग जर बघितला असेल ना तर तुम्हाला नक्कीच कळेल. आणि अजून आपण पुढच्याही पिकनिकला अशाच या सगळ्या मैत्रिणी याच्यामध्ये आम्ही अजून न आलेल्या मैत्रिणी सुद्धा याच्यामध्ये ऍड होतील आणि सगळ्या मैत्रिणींमुळे पुन्हा आपण पिकनिकला जायचंय, बरोबर ना?
अगदी अगदी.
हो हो.
हा, चला तर आता मी हा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर शेअर करा इतरांना, सबस्क्राईब करा चॅनल.
येस.
आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.
Bye bye.
Hip hip hurray.
Bye.
भेटूया लवकरच या सगळ्यांबरोबर आणि अजून मैत्रिणी ऍड झाल्यानंतर पुन्हा आपण नवीन ट्रिपमध्ये लवकरच भेटूयात. चला भेटू.
Till then, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.